सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांकडून आता आठव्या वेतन आयोगाची मागणी केली जात आहे. केंद्रातील सरकार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आठवा वेतन आयोगाची घोषणा करणार अशा चर्चा देखील गेल्या काही दिवसांपासून सुरू होत आहेत. अशातच आता नाशिक महानगरपालिका आस्थापनावरील सातवा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या वेतन फरकाचा शेवटचा हप्ता मार्च दोन हजार पंचवीस अखेर दिला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. यासाठी साठ कोटी रुपयांची गरज असून याची तरतूद येत्या काही दिवसांनी होईल असे म्हटले जात आहे. मंडळी, नाशिक महापालिका आस्थापनावरील कायमस्वरूपी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र आणि राज्य शासनाच्या धर्तीवर सातवा वेतन आयोग हा लागू आहे. केंद्र व राज्य शासनाच्या धर्तीवर नाशिक महापालिकेत कायम अधिकारी कर्मचाऱ्यांना तसेच सेवानिवृत्तांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग हा लागू करण्यात आला आहे. महापालिकेतील कर्मचाऱ्यांना दोन हजार एकवीसमध्ये हा वेतन आयोग लागू करण्यात आला. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीचा वेतन आयोगाचा फरक पाच समान हप्त्यात अदा करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आत्तापर्यंत आस्थापनावरील कार्यरत कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना एकूण चार हप्ते देण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे आता पाचवा हप्ता मार्च दोन हजार पंचवीस अखेरीस संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची बातमीही समोर आली असून यासाठी प्रशासकीय पातळीवर वेगवान हालचालीसुद्धा चालू आहेत. खरे तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना गेल्या वर्षी सातवा वेतन आयोगाअंतर्गत वेतन फरकाचा शेवटचा म्हणजेच पाचवा हप्ता गेल्या वर्षी अदा करण्यात आला. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग फरकाचा शेवटचा हप्ता मिळाला असल्याने आपल्याला हा हप्ता लवकरच मिळायला हवा अशी मागणी नाशिक महापालिकेतील कर्मचाऱ्यांकडून केली जात होती. यानुसार आता या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा हप्ता येत्या काही दिवसांनी दिला जाणार आहे. यासाठी साठ कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च येणार असून याची तरतूद अंदाजपत्रकात नसल्याने त्यामुळे आता महापालिकेच्या लेखा विभागाकडून सुधारित अंदाजपत्रक तयार केले जाणार असून यामध्ये साठ कोटी रुपये.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.